नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याचा प्रभाव. वाठार किरोली आर्वीमध्ये राष्ट्रवादीचा दणदणीत विजय. वाठार किरोली गट, वाठार किरोली गण आणि आर्वी गण या तिन्ही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी निर्णायक विजय मिळवत राजकीय वर्चस्व सिद्ध केले आहे. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय काँग्रेसला पराभवाला सामोरे जावे लागले असून मुख्य लढत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशीच राहिली. निवडणुकीचे सविस्तर निकाल. वाठार किरोली गट, राष्ट्रवादी काँग्रेसच्या संध्यारजनी भोसले यांनी मोठ्या फरकाने विजय संपादन केला. संध्यारजनी भोसले यांना 11,813 मते मिळाली, तर भाजपच्या श्वेता गायकवाड यांना 8648 मते मिळाली. राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रतिभा भोसले यांना केवळ 1609 मते मिळाली. यामध्ये 3165 मतांनी संध्यारजनी भोसले विजयी ठरल्या. वाठार किरोली गण, राष्ट्रवादीच्या निकिता गिरी यांनी 6310 मते मिळवत बाजी मारली. भाजपच्या संध्या मलवडकर यांना 4481 मते, तर काँग्रेसच्या वैशाली भंडलकर यांना 476 मते मिळाली. 1829 मतांनी निकिता गिरी यांचा विजय झाला. आर्वी गणात राष्ट्रवादी काँग्रेसचे रवींद्र पवार यांनी 5536 मते मिळवत विजय खेचून आणला. भाजपचे अनंत साबळे यांना 4257 मते, तर काँग्रेसचे उदय जाधव यांना 690 मते मिळाली. 1279 मतांनी रवींद्र पवार विजयी ठरले. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, विजय सरळ झाला. या निकालांवरून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याचे ठळक परिणाम दिसून आले असून हा विजय सरळ झाल्याची चर्चा संपूर्ण परिसरात सुरू आहे. कांतीलाल पाटील तात्या व संभाजीराव गायकवाड तात्या या दोघांनी पूर्ण ताकदीने काम केल्यामुळे राष्ट्रवादीला विजयाचे लक्ष्य गाठता आले असे बोलले जात आहे. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने तसेच महाराष्ट्र राज्य माजी लेखा समिती अध्यक्ष शहाजीराव क्षीरसागर यांनीही या गटात लक्ष घालून संघटनात्मक ताकद वाढवली. त्यांच्या मार्गदर्शनाचा थेट फायदा राष्ट्रवादीला मिळाल्याचे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीकडे अनुभवी नेते म्हणून भीमराव काका पाटील होते, मात्र त्यांच्या अनुभवाचा अपेक्षित फायदा भाजपाला घेता आला नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. जनशक्तीसमोर धनशक्ती अपयशी. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई ठरली. निकालानंतर प्रतिक्रिया देताना कांतीलाल पाटील म्हणाले, आमच्यासोबत असलेली जनशक्ती आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळेच आम्हाला हे यश मिळाले. सर्व मतदारांनी दाखवलेला विश्वास आणि नवरात्र काळात अहोरात्र मेहनत करणाऱ्या कार्यकर्त्यांमुळे आम्ही विजयी झालो. मिळालेली जबाबदारी आमचे सर्व उमेदवार पूर्ण ताकदीने पार पाडतील. तर संभाजीराव गायकवाड यांनी विजयाचे श्रेय एकत्रित नेतृत्वाला देत सांगितले, दोन्ही तात्या एकत्र आल्याने आम्हाला मोठा फायदा झाला. राष्ट्रवादीचे नेते अजितदादा यांनी केलेल्या विकास कामांचे हे फळ आहे. हा विजय आम्ही स्वर्गवासी अजितदादा पवार यांना समर्पित करतो. या दणदणीत विजयामुळे परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उत्साहाचे वातावरण असून कार्यकर्त्यांनी जल्लोष करत आनंद व्यक्त केला. आगामी काळात या भागातील राजकीय समीकरणांवर या निकालाचा मोठा प्रभाव पडणार असल्याचे स्पष्ट होत आहे.